मुख्यमंत्र्यांनी आधीच जाहीर केले की चार महिन्यात अभ्यास करून कर्जमाफी दिली जाईल आणि याच प्रक्रियेची सुरुवात आज झालेली आहे. आज याचं पहिलं पाऊल पडलेलं आहे आणि कर्जमाफीच्या अभ्यासाच्या प्रक्रियेत उपसमितीची स्थापना करण्यात आली आहे. ही उपसमिती आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि उत्तर प्रदेश या राज्यांच्या पीक कर्जमाफीचा अभ्यास करणार आहे. गाव, तालुका आणि जिल्हा पातळीवरील पीक कर्जाची माहिती देखील संकलित केली जाणार आहे आणि पंधरा दिवसात ही माहिती एकत्र केली जाईल. सहा जणांची समिती यासाठी स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीमध्ये नेमके कोण कोण आहेत, कोण अध्यक्ष आहेत त्यावर एक नजर टाकूया. बघा, चंद्रकांत दळवी हे विभागीय आयुक्त आहेत पुण्याचे, ते समितीचे अध्यक्ष असतील. डॉक्टर आनंद जोगदंड हे अपर आयुक्त आणि विशेष उपनिबंधक आहेत पुण्याचे, त्यांचाही समावेश आहे. तर एल एस बी सीचे समन्वयक ए बी थोरात यांचाही या समितीमध्ये समावेश आहे. राज्य सहकारी बँकेचे सरव्यवस्थापक आर डी वाघ यांचाही या समितीमध्ये समावेश करण्यात आला आहे. तर राष्ट्रीय सूचना केंद्राचे पुणे किंवा मुंबईतले प्रतिनिधीसुद्धा या समितीमध्ये असतील. तर उपनिबंधक सहकारी संस्था अर्थ विभागाच्या पुणे मुख्यालयाचे जे उपनिबंधक आहेत ते सुद्धा या समितीमध्ये असतील.